सर्वच महापुरुषांना, महामातांना विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना वंदन करतो. आज सामाजिक न्याय विभाग समाज कल्याण कोल्हापूर यांच्या माध्यमातून आज भटके विमुक्त दिवस हा साजरा करण्यात आला आणि खरोखर या दिवसाच्या निमित्तानं मी सर्वांना सर्वप्रथम भारतवासियांना, महाराष्ट्रवासियांना या दिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. कारण भटके नाथपंथी डवरी समाज असेल, गोसावी असेल, जे रस्त्यावर फिरस्ते असतात त्या सगळ्या समाजाला किती वेदना सोसाव्या लागल्यात. गेले पंच्याहत्तर वर्ष झालं भारत स्वतंत्र झाला, पण अजूनही याला, या लोकांना खरोखर भारताचं स्वातंत्र्य मिळालंय का हा प्रश्न प्रलंबित आहे. आणि हा प्रश्न घेऊन सामाजिक न्याय विभागानं हा जो दिवस साजरा केला, त्यांचा दिवस फक्त विभुक्त किंवा विभक्त म्हणून न करता त्यांना खरोखर त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्यांचे जे मूलभूत अधिकार आहेत ते त्यांना मिळालेत का याची शहानिशा करणं आज काळाची गरज आहे. खास करून मला नेर्लेकर मॅडमचं अभिनंदन करावंसं वाटतं. आम्ही डवरी नाथपंथी समाजासाठी दोन हजार सोळा साली एकोणचाळीस दिवस मरण उपोषणला कलेक्टर ऑफिसमध्ये बसलो होतो, जागा मिळावी म्हणून. त्या समाजाला चुली पेटवल्या होत्या तिथं. आमच्या इथं आता भीमराव बापू आहेत, वडगावमधून त्या गोपाळ समाजाला, ज्या समाजाला जागा नाही त्यासाठी हजारो आंदोलनं केलेली आहेत त्या माणसानं. आणि या माणसासाठी खास करून टाळ्या वाजवणं गरजेचं आहे. किती आंदोलन मोर्चे करायचे तरी सरकार आम्हाला हेलपाटं मारायला लावते, सरकार आम्हाला आंदोलन करू दे, मोर्चा करू दे, आत्मदहन करू दे, काही केलं तर या समाजाला मात्र भटक्या विमुक्त समाजाला त्यांचे मूलभूत अधिकार मिळत नाहीत. आजच्या दिवसात खरंच प्रशासनानं हा उपक्रम राबवला, प्रशासनानं स्वतःहून मनावर घेतलं आणि हा दिवस साजरा केला. जसं तुम्ही आम्हाला विभक्त करत आहात तसं या सर्व समाजाला यांच्या मूलभूत गरजा, यांच्या मुलाबाळांच्यासाठी शिक्षण, यांना मिळणाऱ्या सर्व सुखसोयी, यांना मिळणाऱ्या शासनाच्या सर्व योजना यांच्या घरापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कारण हा समाज कधीही बाहेर पडला नव्हता. आज दादा जगताप सारखी माणसं आहेत जी समाजासाठी तळागाळात वयाची जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली या माणसाची, तीन चार बाई एन्जिओग्राफी झाले, एन्जिओप्लास्टी झाली, अजून देखील समाजातल्या माणसाने एखाद्या गुटखा खाल्ला, दारू पिला तर साखळदंडानं बांधणारा माणूस म्हणजे दादा जगताप आपल्या समोर आत्ता बसलेला आहे. व्यसन करू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका हा संदेश देणारा आपल्यात माणसं चांगले आहेत. या समाजामध्ये माणसं दिशाहीन आहेत, पण त्याला सरकार दिशा योग्य देत नाही, म्हणून सरकारनं दिशा देणं गरजेचं आहे. समाज हा परिवर्तनशील असतो, परिवर्तन आपणच करायचं असतं, कारण आपण याच समाजातला एक घटक असतो. या वृत्तीप्रमाणे सगळ्यांनी सगळ्यांनी काम करणं आज काळाची गरज आहे. मला या प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, या ज्या भटक्या विमुक्त समाजातल्या सर्व जाती धर्माचे लोक आहेत. आम्हाला जातीपातीत विकू नका. जातपात सब बकवास है, मानवता ही धर्म आहे. या वृत्तीप्रमाणे आम्हाला माणसासारखं वागू द्या, माणसासारखं जगू द्या, माणसातल्या माणसासारखं या भारतीय संविधानाने दिलेल्या आर्टिकल चौदा नुसार कायद्यापुढे समानता असेल, आर्टिकल एकोणीस नुसार आम्हाला बोलण्याचा अधिकार असेल, आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल आणि आर्टिकल एकोणचाळीस मध्ये ब मध्ये भारताच्या मालमत्तेचे जर मालक आम्ही असोल तर आम्हाला घरदार नाही, आम्हाला मूलभूत गरजा नाहीत, त्या सरकारनं आम्हाला तात्काळ द्यावा, आम्ही मालक आहेत याचं प्रस्थापित व्यवस्थेनं भान ठेवावं, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि या दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भारत, जय महाराष्ट्र, जय भीम.